तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
दत्त कारखाना निवडणूक कल निकाल स्पष्ट, फक्त औपचारिकता बाकी असल्याची चर्चा. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक प्रत्येक वेळी चर्चेचा विषय ठरते. मात्र आतापर्यंतचा इतिहास पाहता प्रत्येक वेळी सभासद मालकांनी सत्ताधारी आघाडीलाच पाठबळ देणे पसंत केले आहे. विरोधकांच्या आरोपांना आणि विरोधाला तोंड देत असतानाच दत्त कारखान्याने देशातील मानांकित कारखान्यांमध्ये आपले स्थान नेहमीच अव्वल ठेवले आहे. चोवीस जुलै रोजी होत असलेल्या निवडणुकीचा कल पाहता बहुतांश सर्वच भागातील शेतकऱ्यांचा आणि ऊस उत्पादक सभासदांचा कल सत्ताधारी आघाडीलाच म्हणजे उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या पॅनलकडे दिसत आहे. सत्ताधारी आघाडीचे तीन उमेदवार हे बिनविरोध निवडून आले आहेत, तर विरोधी दत्त बचाव पॅनेलमधून सात उमेदवार रिंगणात आहेत. म्हणजेच या निवडणुकीत मतदानापूर्वीच सत्ताधारी आघाडीचे पारडे जड असल्याचा दावा सत्ताधारी गटाकडून केला जात आहे. विरोधी आंदोलन अंकुश प्रणित दत्त बचाव पॅनेलने सत्ताधारी गटावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत सत्ताधारी गटापासून कारखाना वाचवा असे आवाहन करत प्रचार केला आहे. मात्र विरोधी आघाडीचे आरोप खोडून काढत उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी कारखाना कार्यक्षेत्रातील गावागावात जाऊन सभासद संवाद दौरा केला आणि कारखाना राबवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती सभासदांना दिली. आपल्यावर झालेले आरोप कसे चुकीचे आहेत व विस्तारीकरणामागील भूमिका सभासदांना पटवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. सर्व गट, तट, पक्ष आणि संघटना यांनी दिलेला पाठिंबा, सभासदांचा प्रतिसाद सत्ताधारी गटाच्या जमेच्या बाजू ठरले आहेत. तर या निवडणुकीत आंदोलन अंकुश एकाकी लढताना दिसत असून पाठबळाचा ओघ कमी प्रमाणात असल्याचे प्रचाराच्या रणधुमाळीनुसार दिसून येत आहे. असे असले तरी सभासदांचे पाठबळ आपणालाच मिळेल असा दावा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगे यांनी केला आहे. त्यामुळे सभासद नेमके काय करणार ते बुधवारी मतपेटीत बंद होणार आहे. दत्त कारखाना निवडणुकीचा कल, निकाल सगळं स्पष्ट आहे. फक्त मतदान प्रक्रिया व मतमोजणीची औपचारिकता बाकी असल्याची चर्चा दत्त कारखाना कार्यक्षेत्रातील गावागावात सुरू आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.